दुसऱ्या टप्प्यामध्ये परभणी लोकसभेतील अंतरवाली सराटीमध्ये देखील मतदान होणार आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीचं आंदोलन ज्या गावातनं उभं राहिलं त्या अंतरवालीसह या लोकसभेच्या अनेक गावांमध्ये जाऊन उमेदवारांनी मतदारांशी संवादच साधलेला नाही. मात्र 100% मतदान करत मतदानाचा हक्क बजावण्याचा निर्धार मतदारांनी केलाय. का फिरवली उमेदवारांनी पाठ? 100% मतदान करण्याचा निर्धार मराठा समाजानं का केलाय? पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट. जालन्यातलं antarvalisarathi मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची ठिणगी जिथं पडली त्या ठिणगीतून आरक्षणाच्या मागणीसाठी अवघ्या महाराष्ट्रातला मराठा पेटून उठला. मराठा आरक्षणाच्या लढ्याचा महायोद्धा Manoj Jarange पाटलांसारखा नेता मिळाला तेच हे ठिकाण. प्रकृती ठीक नसल्यामुळं Jarange पाटलांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे या ठिकाणी आंदोलनावेळी होता तसा राबता दिसत नाहीये. लोकसभेसाठीचं मतदान अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलंय. मात्र आंतरवालीसह जालन्यातील आणि परभणी लोकसभेतील काही गावांमध्ये महायुतीचा, महाविकास आघाडीचाच काय एखादा अपक्ष उमेदवार सुद्धा प्रचारासाठी फिरकलेला नाही. Jarange पाटलांच्या समर्थकांकडून गावोगावी होणाऱ्या अडवणुकीचा हा परिणाम असल्याचं बोललं जात आहे.
मराठा समाजाचे वेगवेगळे प्रश्न खूप आहेत पडलेले सगळ्याचे, हे सोडवण्यासाठी हे सपशेल फेल ठरले दोन्ही, जे महायुतीचे असतील किंवा महाविकास आघाडीचे सुद्धा असतील, हे जे उभे असलेले नेते हे दोन्ही सपशेल फेल ठरलेले आहेत. त्यामुळे मतदार हे या दोन्ही नेत्यांवर नाराज आहेत आणि म्हणून दादांना सुद्धा सांगितलेलं आहे की या दोघांना पाडा आणि तुम्हाला ज्याला पाहिजे त्याला निवडून आणा. त्यामुळे सगळे मतदार नाराज आहेत आणि 100% या दोघांना सुद्धा नक्कीच हे मराठा समाजातील जे आहे युवक असतील, सर्व मराठा समाजातील बांधव असतील, हे नक्की या दोघांना पाडतील आणि तिसऱ्यालाच निवडून आणतील, ही आमच्या सर्वांना अपेक्षा.
ती गाडी येते समजा आली अशी सरळ रस्त्याने जाते, आम्हाला कोणी चर्चा केली नाही, काहीच नाही. पण मतदानाचा अधिकार तर आम्हाला आहे, आम्ही आमचा बजावणारच आहे. पण जो आम्हाला ज्याच्यावर विश्वास होता हे दोन्ही बी कोणी चाललेले नाही आणि आमच्यावर एवढं मोठं संकट जे आलं होतं ह्या काळात बी कोणी कोणाला जात असतं भेटायला, पण ते झाल्याच्या नंतर एकही काळं कुत्रं आमच्याकडे आलेलं नाही.
अगोदर प्रत्येक गावातून एक मराठा उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचं, प्रस्थापितांना धक्का देण्याचं आवाहन Jarange पाटलांनी केलं होतं. त्या आवाहनाच्या अंमलबजावणीची तयारी मराठ्यांनी दर्शवली होती.
20,000च्या पुढे तुम्हाला 9 तारखेपर्यंत गेलेला दिसेल. पण हे निर्णय समाजाचा आहे, माझा नाही. काहीच नाही करणार. समाजाचा निर्णय, समाज मालक माझा मालक आहे, मी समाजाचा मालक नाहीये. सांगणार आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला? लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार. असं काही आहे का? पांढरे कपडे घातल्यानेच फॉर्म भरायचा, धोतर घालणाऱ्याने भरायचा नाही, जाणारा मागच्याने भरायचा नाही, पण गाडी चालविणाऱ्याने फोर व्हीलरवाल्याने भरायचा, असं काही अधिकार आहे का? कुणी पण नाही. नाही, माझा राजकीय मार्गच नाही आहे. मी आजच नाही 6 महिन्यापासून सांगतो, पण माझ्या मायबापानं निर्णय घेतलाय, समाज माझा.
मात्र अशा रीतीनं मराठा उमेदवार रिंगणात उतरला तर होणाऱ्या मतविभाजनाचा फटका बसून भलताच उमेदवार निवडून येईल, हा धोका ओळखून सावध झालेल्या जरांगेंनी काहीच दिवसात यू टर्न घेतला आणि कुणाला जिंकवायचं कोणाला पाडायचं हे मराठा मतदार ठरवतील, त्यासाठी निवडणूक लढवण्याची गरज नाही असं त्यांनी म्हटलं.
राजकारणाच्या नावापायी माझी जात हरता कामा नये, तिला मी मातीत मिसळू शकत नाही. या अहवालावर उमेदवार देता येणार नाही, अजिबात देता येणार नाही. अपक्ष उमेदवार देता येणार नाही तर कोणतेच नाही. मराठा समाजाने त्यांचा निर्णय घ्यायचा. लोकसभेला पडायची मला गरज नाही, मराठा समाजाला पडायची गरज नाही. मराठा समाजाने सरळ सरळ सांगतो, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला काय करायचं ते करा, अपक्ष उमेदवार आपण देणार नाही.
आंतरवाली सराटीतील मराठा मतदारांसह बहुधा महाराष्ट्रातील सर्वच मराठा मतदारांनी त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत 100% मतदानाचा निर्धार केल्याचं दिसतंय. मात्र मराठा आरक्षणाची मागणी रेटणाऱ्या, आरक्षण मिळवून देईन अशी अपेक्षा ठेवता येईल अशा उमेदवारालाच मतदान हा निकष त्यांनी लावलाय. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी नेत्यांना आणि लोकप्रतिनिधींना गावबंदी करणारे हे मराठा मतदार कुणाच्या पारड्यात मतांचं दान टाकतात, मराठ्यांच्या मतांचा लोकसभेच्या निवडणुकीवर नेमका काय परिणाम पाहायला मिळतो याची उत्सुकता आहे. आंतरवाली सराटीतून गौरव साळी आणि सचिन जिरेसह रशीद इनामदार, pudhari News.